नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा Sprichual Journey. आणि आज मी तुमच्यासाठी एक छानशी रिडिंग घेऊन आली बरं का. श्री हनुमान म्हणजे बजरंग बली तुमच्यातील गुप्त शक्ती जागृत करतायत. तुमच्यात अशी काही गुप्त शक्ती आहे किंवा अशी काही तुमच्यामध्ये ऊर्जा आहे, जर तुम्ही चक्रावर काम केलेलं असेल, ध्यान करताय, मेडिटेशन करताय किंवा तुम्ही निसर्गाशी जास्तीत जास्त कनेक्ट राहताय, तर तुमच्यामध्ये अशी काही गुप्त शक्ती आहे, अशी काही ऊर्जा आहे. तर जर तुम्ही दत्त संप्रदायामध्ये काम करत असाल किंवा तुम्ही अशा आध्यात्मिक ऊर्जेशी कनेक्टेड असाल, जी ऊर्जा तुम्हाला तुमच्या स्वतःशी ज्या ऊर्जेनं तुम्हाला कनेक्ट केलं, आत्म्याशी कनेक्ट केलं, सोलशी कनेक्ट केलं आणि त्यातून तुम्ही परमपिता परमेश्वराशी कनेक्ट झालाय आणि त्यामुळंच तुम्हाला शक्ती काय आहे, ब्रह्मांड काय आहे, ही ऊर्जा काय आहे, ही उत्पत्ती काय आहे आणि काय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, ह्या ऊर्जेला, या परमेश्वराला तुमच्यापर्यंत काय पोहोचवायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या मेसेजचा उद्देश असेल. तर बघूया आपण काय मेसेज असा आहे आणि कोणती गुप्त अशी शक्ती तुमच्यामध्ये आहे. जर तुम्हाला काय सांगायचं आहे, श्री राम बजरंगबलींना तुम्हाला काय सांगायचं आहे की तुमच्यातली कुठली अशी गुप्त शक्ती आहे, साक्षात बजरंगबली तुमच्या बरोबर आहे, ते तुम्हाला प्रोटेक्शन देत आहे, संरक्षित करताय. तुमची जर तुम्ही प्रत्येक वेळा आपण बघा सगळ्या माध्यमातून, कोणत्याही माध्यमातून सांगितलं जातं की Hanuman Chalisa as a protection आणि बजरंगबली. महाभारताचा रथ सुद्धा साक्षात बजरंगबली होते, सारथी श्रीकृष्ण होते, पण महाभारताच्या रथाच्या समोर साक्षात बजरंगबली होते. म्हणूनच जो रथ पहिलेच हे झाला होता तो त्या रथाचं पूर्ण संरक्षित जे केलं होतं ते बजरंगबलीने केलं होतं. त्यामुळं त्यांचं अस्तित्व हे खूप मोठं आहे आणि हे तुमच्यासाठी खूप मोठं काम करते. म्हणूनच बजरंगबली तुमच्यातली शक्ती जी आहे ती जागृत करते, जी गुप्त शक्ती आहे, कारण तुमची ऊर्जा हाय लेवलला गेली आहे. इडा, पिंगला आणि सुषुम्ना नाडी जी आहे ती तुमची ऍक्टिव्हेट झालेली आहे. कारण जोपर्यंत तुम्ही बरेच वेळा आपल्याला असं सांगितलं जातं, म्हणजे अनेक माध्यमांमधून या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात की ट्रेंड केलं जातं किंवा काय, पण अशा काही सोल्स सुद्धा आहेत ज्यांनी पूर्वजन्मामध्ये त्यांचं जे आध्यात्मिक कार्य आहे ते जिथं थांबलं तिथूनच पुढं त्यांचा जो संकल्प आहे किंवा जन्माचा जे काही त्यांचा उद्देश आहे तो या जन्मातल्या त्या त्या त्यांचा कार्मिक पॅटर्न संपला आणि तिथं तो सुरू झाला. तर आता ह्या जन्मामध्ये तुमचा तो कार्मिक पॅटर्न संपून एका नवीन आणि आध्यात्मिक जर्नीवर तुम्ही पुढे चाललेले आहात. तर इथून तुमचा एक नवीन नवीन जो कार्यकाळ आहे हा सुरू झालेला आहे. तर इथं तुम्हाला तुमची गुप्त जी ऊर्जा आहे, तुमच्यातली जी शक्ती आहे तुम्हाला आता दिली जाते किंवा त्याचे तुम्हाला त्याचं महत्व सुद्धा आता पटलेलं आहे, तुम्हाला कळालेलं आहे की काही गोष्टी अशा असतात, हे सत्य आहे, ही रियालिटी आहे. आपण किती नाही मान्य केलं तरी सुद्धा हे खरं आहे की हे होतं आणि हे होणार आहे. ज्या गोष्टी ब्रह्मांडामध्ये आहेत यांची शक्ती खूप मोठी आहे, त्याचा आपण अंत कुठंच लावू शकत नाही किंवा काय नाही. तुमची जेवढी शक्ती आहे, तुमची जेवढी ऊर्जा आहे, तुमचं जेवढं घेण्याची ताकद आहे, जेवढं झेपण्याची ताकद आहे, तेवढं भगवंत तुम्हाला देणार. तर तुमच्या अध्यात्माच्या मार्गावर तुम्हाला जो धडा दिलेला आहे किंवा जे तुम्हाला पुढे द्यायचं आहे ते तुमची शक्ती जी आहे, गुप्त शक्ती जी आहे, जी ऊर्जा आहे तुमच्यातून ते त्याच्याशी तुम्हाला एकरूप करतायत, त्या शक्तीशी, त्या गुप्त शक्तीशी तुम्हाला एकरूप करतायत. आणि तुम्हाला काही असे संकेत दिले जातील, काही असे तुमच्याबद्दलचं सत्य तुम्हाला दाखवलं जाईल, स्वप्नांच्या माध्यमातून दाखवलं जाईल किंवा ध्यानाच्या माध्यमातून किंवा अशा काही गोष्टी आहेत. तुम्ही कुठंही अचानकपणे एका आध्यात्मिक क्षेत्राला तुम्ही भेट द्याल किंवा तीर्थक्षेत्राला भेट द्याल, तिथून तुम्हाला अशी काही ऊर्जा जाणवेल. त्या मंदिराला हात लावल्यानंतर तुम्हाला ती ऊर्जा जाणवेल, त्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला जाणवेल, तिथं त्या भूमीवर पाय ठेवल्यानंतर तुम्हाला ती ऊर्जा तुमच्यामध्ये प्रवाहित होते असं तुम्हाला जाणवेल. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे सगळं अध्यात्मामध्ये जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं चक्रांमधून एक एक टप्पा जसं पुढे जाईल तसं ह्या गोष्टी होत असतात. तर हा काय आहे जे तुम्हाला सांगायचं आहे बजरंगबलींना, कोणती शक्ती तुमच्यात जागृत करायची आहे, कोणती अशी गुप्त शक्ती आहे तुमच्यामध्ये ती त्यांना जागृत करायची आहे, तो मेसेज तुमच्यापर्यंत द्यायचा आहे. तर बघूया आपण काय हा मेसेज आहे, महत्वाचा मेसेज आहे जो तुमच्यापर्यंत त्यांना पोहोचवायचा आहे. तर आहे ट्रू श्रीरामांना जे बजरंग बलींना तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे की तुम्हाला जे खरं आहे, रियालिटी जी आहे समर्पणाची, रियालिटी काय आहे समर्पण, ही तुमच्यातली शक्ती आहे. आणि ही गुप्त शक्ती म्हणजे का, तर तुम्ही पूर्वजन्मामध्ये साक्षात सरेंडर खूप मोठा ह्याच्यातनं तुम्ही त्याग आणि समर्पण केलेला आहे. या जन्मामध्ये बरेच वेळा तुम्हाला काही गोष्टी अशा अचानकपणे तुम्हाला मिळत आहेत किंवा काय तुम्हाला त्याच्याशी असं बरेच वेळा तुम्हाला वाटतंय की मी काहीही नाही केलेलं आहे, पण एवढं सगळं माझ्याकडे कसं काय येतंय, मला कसं काय हे सगळं कळतंय, किंवा काही न बोलताच काही गोष्टी अशा येतात तुम्हाला ऐकू येतात, किंवा तुम्हाला असं काही पुढं होणार आहे तर त्याचे संकेत तुम्हाला दिले जातात, मिळतात आणि ते तसं घडतं. तर तुम्ही बोलता काहीतरी आणि ते त्या गोष्टी खऱ्या होतात. तर ते का होतं, तर तुम्ही पूर्वजन्मामध्ये खूप सारं समर्पण केलेलं आहे. तुम्ही समर्पण केलंय, त्याग केलाय, खूप दानधर्म केलाय आणि ह्या सगळ्याचा जो एक आपण काय म्हणतो एखाद्याच्या चांगल्याचे जे काही कर्माचं जे फळ आहे की नाही ते ह्या जन्मामध्ये तुम्हाला ते त्याचा पुढचा जो अध्याय आहे तो तुमचा इथं सुरू झालाय. म्हणून तुम्हाला तुमची जी गुप्त शक्ती आहे त्याची जी तुम्हाला इथं त्या गुप्त तुमच्या शक्तीबद्दल तुम्हाला इथं जागृत करतायत साक्षात बजरंगबली, कारण तुम्ही ग्रेट आहात असा हा मेसेज आहे. कारण तुम्ही खूप पॉवरफुल आहात. तुमचे विचार असतील, तुमचा इतरांकडे बघण्याचा दृष्टिकोन असेल तर हा तुमचा खूप ग्रेट आहे. आणि तुमच्यातली शक्ती जी आहे तुम्हाला शांतपणे जितकं तुम्ही ध्यानात असाल किंवा तुम्ही नम्रपणे कुठंही समर्पित झालेले असाल, तुमच्या घरातल्या मंदिराजवळ तुम्ही बसलाय, घरातल्या मंदिराजवळ तुम्ही बसलाय आणि किंवा तुम्ही कुठेही तुमच्या घरात जिथं तुम्हाला असं वाटतंय की जिथं अशी एनर्जी आहे किंवा तुम्हाला सिक्युअर वाटतं, शांत वाटतं, तिथं गेले की पीसमध्ये असल्यासारखं तुम्हाला वाटतं. असं प्रत्येकाचा आपला आपला एक असा घरातला एक हे पॅसेज असं जागा अशी ठरलेली असते, तशी तुमची अशी एक जागा आहे. तर श्रीराम तुम्हाला आणि श्री बजरंगबली तुम्हाला हेच सांगतायत की ती जागा म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्हाला एका वेगळ्या लेवलला घेऊन जाणार असं आहे. म्हणजे तिथं तुम्ही शांतपणे बसाल तर तुम्ही एका वेगळ्या ह्याला पोहोचाल. म्हणजे असं एक आयाम असतात बघा, तुम्ही पहिला, दुसरा, तिसरा, तिसरा आपण कसं म्हणतो 5D, 3D, 4D जसं म्हणतो, तसे हे आयाम आहेत. आणि या आयामाचा जो स्टेज आहे, जो टप्पा आहे, त्या कुठल्या टप्प्यावर तुम्ही आहात, आत्ता कुठे आहात आणि तुम्हाला आता काय करायचं आहे. ध्यानामध्ये तुम्ही जाताय आणि ध्यानामध्ये गेल्यानंतर अचानकपणे तुम्हाला तुमची सोल आणि तुमचं शरीर वेगळं हे सुद्धा तुम्हाला जाणवेल. मी खूप मोठं हे सांगतेय, पण काही गोष्टी अनुभवातून असतात आणि ह्या adhyatm ह्या गोष्टी मी जे तुमच्यापर्यंत पोहोचवते ते अनुभवल्याशिवाय पोहोचवत नाहीये. तर हा अनुभव आहे आणि ह्या गोष्टी जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात नाही. अशी एखादी एनर्जी आहे की ह्या लेवलपर्यंत पोहोचलेली आहे तुमच्या, ह्या सगळ्यांनाच रेझोनेट होईल मी नाही म्हणणार, पण जे काही अशा सोर्स आहेत ज्या ध्यानामध्ये आहेत, ज्या मौन ध्यान या सगळ्या गोष्टींशी कनेक्टेड आहेत आणि आपल्या कार्यावर आपल्या गोलवर फोकस करून पुढे चाललेले आहेत, ज्यांना आध्यात्मिक दृष्टिकोनातून पुढे चाललेले आहेत, हा त्यांच्यासाठी खूप मोठा मेसेज आहे. तर त्यांनी थोडंसं ध्यानावर अजून लक्ष हे ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला तुमच्यासाठी श्रीराम किंवा श्री हनुमान हे तुमच्यासाठी आयडियल आहे, तुम्ही त्यांना खूप मानता आणि आपण सगळेच त्यांना मानतो, पण तरीही तुम्ही त्यांच्यासाठी खूप जास्त म्हणजे तुमच्या आयुष्यात त्यांचं स्थान आहे, तर हे सुद्धा तुम्हाला खूप शक्तिशाली बनवणार असं आहे. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. आणि तुमचं जे पर्पज आहे, तुमचा जो उद्देश आहे तो खरा आहे, तुमचा दृष्टिकोन खरा आहे, तुमचा उद्देश खरा आहे. आणि प्रत्येक कर्माचं फळ हे आपल्या उद्देशावरच मिळत असतं. तुम्ही काहीही कर्म करा, तुम्ही दिवस रात्र कष्ट करा राबा, पण त्याच्या मागचा उद्देश जर तुमचा चांगला नसेल तर त्यामध्ये कधी ना कधी त्याचा हे अंत होतोच. पण जे चांगलं आहे, जे प्रामाणिक आहे, खरं आहे, जे ज्या उद्देशामुळं, ज्या काही करण्यामुळं इतरांचं भलं होणार आहे, तर त्यामधून कधीही पुण्यच बाहेर पडतं आणि चांगलंच बाहेर पडतं आणि आशीर्वादच बाहेर पडतात. तुम्ही काय परमेश्वराकडे मागताय आणि काय तुम्हाला त्यांना द्यायचं आहे, तुमच्या उद्देशावर आणि तुमच्या कर्मावर आधारित आहे, असं तुम्हाला इथं बजरंगबली सांगतायत. त्यामुळे स्वतःच्या कर्मावर फोकस करा. हा सुद्धा मेसेज तुमच्यासाठी इथं आहे. खूप मोठा इथं मेसेज तुम्हाला हा दिला जातोय. आणि श्री बजरंगबली तुम्हाला काय सांगताय, कमिटमेंट. तुम्ही कमिटमेंट पाळता. जसं तुम्ही बघा, जर तुमचा 8 नंबर सुद्धा असेल, जर तुम्ही 8 नंबरच्या आहात, तुमची जन्मतारीख 8 असेल किंवा तुमचा जन्म मंथ 8 असेल, म्हणजे ऑगस्ट असेल, किंवा तुम्ही 8 नंबरशी कनेक्टेड असाल, तर तुम्हाला इथं हेच सांगितलं जाते, कमिटमेंट जी आहे, कमिटमेंट तुम्ही जे काही वचन दिलेलं आहे, एखादा शब्द तुम्ही कुणाला दिलेला आहे, तो प्राणापलीकडे तुम्ही पाळता, तुम्ही तो शब्द पाळता, तुमच्या परीनं जितकं होईल तितकं करण्याचा तुम्ही प्रयत्न करता. आणि असंच, आणि हे सुद्धा तुम्हाला इथं जी गुप्त म्हणजे तुम्ही काय कमिट केलेलं आहे, तुमच्यातली गुप्त शक्ती जी आहे ती जागृत केली जाते इथं. आणि बजरंगबली तुम्हाला तेच तुम्हाला जाणवून देतात की तुम्ही काहीतरी कमिट केलेलं आहे पूर्वजन्मामध्ये. तुम्ही अशा तुमच्या आराध्यांना असेल किंवा साक्षात बजरंगबलींना असेल, तर तुम्ही काहीतरी कमिट केलेलं आहे, तुम्ही काहीतरी त्यांना सांगितलेलं आहे, तुम्ही काहीतरी त्यांना हे केलेलं आहे की तुम्ही काय करणार आहे पुढच्या जन्मामध्ये असेल किंवा पुढचं तुमचं जे कार्य आहे, काम आहे, अध्यात्मातलं असेल, कोणत्या क्षेत्रातलं असेल, तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करणार आहे, तर हे प्रॉमिस जे आहे ते तुम्ही दिलेलं आहे आणि त्या प्रॉमिस प्रमाणे तुमचं कार्य सुद्धा सुरू आहे. हे इथं सांगितलं जाते की बजरंगबली तुमच्यातली गुप्त शक्ती जागृत करतात. म्हणजे तुमची कमिटमेंटचा जी कमिटमेंट तुम्ही केलेली आहे, जी बजरंगबलींना कमिटमेंट केलेली असेल किंवा तुमच्या आराध्यांना जे पूर्वजन्मामध्ये होते त्यांना जी काही कमिटमेंट तुम्ही केलेली आहे, ती कमिटमेंटचा काम जे तुम्ही कमिट केलेलं आहे ते करत करत तुम्ही पुढे चाललाय, म्हणजे एक स्टेप बाय स्टेप तुम्ही पुढे चाललेले आहात. पण आता अशी वेळ आलेली आहे की तुमचं प्रॉमिस पूर्ण होतंय, तुमचं प्रॉमिस पूर्ण होतंय, तुम्ही एका स्टेपच्या पुढे जाताय, तर तुम्हाला इथं अजून म्हणजे त्याच्या पुढची जी शक्ती आहे, जी शक्ती म्हणजे जी खरंच देण्यासाठी तुम्ही तयार झालेले आहात, म्हणून तुमच्यातली ती शक्ती जी आहे ती शक्ती तुमच्यातली इथं जागृत केली जाते, कारण तुम्ही खूप लॉयल आहात, खूप खरे आहात. इथं हा मेसेज तुम्हाला दिला जातो की तुम्ही खूप खरे आहात, तुम्ही तुमच्या कामापासून पळून जात नाही, तुम्ही कोणतीही जबाबदारी तुमच्यावर दिली तर त्याच्यापासून पळून जात नाही. मला होत आहे, हे मला होत नाही आहे, किंवा मी हे करण्याचा प्रयत्न करतो किंवा त्यासाठी किंवा ते करण्यासाठी इतरांची किती मदत लागली ती मदत सुद्धा तुम्ही घेता, पण ते कार्य करण्यासाठी खूप तुम्ही मेहनत करता, असं बजरंगबली तुम्हाला सांगतात. म्हणूनच तुमच्यातली ते आध्यात्मिक शक्ती जी आहे ती सुद्धा जागृत करताय. अध्यात्म म्हणजे चमत्कार आणि हे अशा गोष्टी हे नाही, अध्यात्म म्हणजे भक्ती आहे, अध्यात्म म्हणजे प्रेम आहे, अध्यात्म म्हणजे समर्पण आहे, अध्यात्म म्हणजे त्याग आहे, दान आहे, अध्यात्म स्वतःला समजावणं आहे, स्वतःला ओळखणं. अध्यात्माची खरी ओळख म्हणजे स्वतःला ओळखणं. तुम्ही स्वतःला ओळखताय आता, तुमच्यातली खरी शक्ती जी जागृत होते ती म्हणजे स्वतःला ओळखणं. कधी कधी तुम्हाला असं एकांतात बसावं वाटत असेल, एकटे बसत असाल, विचार करत असाल, काही गोष्टी का घडतात यावर तुम्ही खूप विचार करत असाल, तर तुम्हाला ध्यानाशी कनेक्ट व्हायचं आहे, कारण याचं खरंच सत्य जे काय आहे ते तुम्हाला ध्यानातून त्याचं उत्तर मिळेल. या ब्रह्मांडाचं खरं सत्य काय आहे, तुमचं खरं सत्य काय आहे, तुमच्या जगण्याचा खरं म्हणजे हे प्रत्येक गोष्टीचं एक काहीतरी ध्येय असतं, एक कारण असतं, त्याचं कारण काय आहे हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाते. आणि बिलीव्ह इन पॉसिबिलिटीज, इथं श्रीराम आणि बजरंगबली तुम्हाला सांगतायत ज्या पॉसिबिलिटीज आहेत फ्युचरमध्ये, भविष्यात खूप पॉसिबिलिटीज आहेत. जे काही तुम्ही करताय किंवा जे काही कार्य तुम्ही हाती घेतलेलं आहे त्याचा भविष्यात तुम्हाला कळेल की हे आत्ताच तुमच्या आयुष्यात अध्यात्म का आलं, किंवा काही गोष्टी आहेत, काही असं तुम्हाला संकेत येत आहेत, अशा गोष्टी तुम्हाला कळत आहेत ज्या तुम्ही बरेच वेळा आपले आध्यात्मिक अनुभव आपण असे शेअर नाही करत, पण ते तुम्हाला स्वतःला सांगायचे, तुम्हाला स्वतः लक्षात ठेवायचे. जर तुम्ही लिहून ठेवत असाल किंवा तुम्हाला माहीत असतील, जर आपल्याबरोबर झाले आपल्याला माहीत असतं, त्याची परत एकदा त्याची अनुभूती येत असते, तर त्याचा ते पुढं पुढं जात असताना तुम्हाला त्याचे अनुभव सुद्धा येणार आहेत. हे तुम्हाला बजरंगबली सांगतायत की तुम्हाला खूप म्हणजे का याची सुरुवात झाली हे तुम्हाला पुढच्या स्टेपला कळेल. हा इथं सांगण्याचा अर्थ आहे. तुमच्या आयुष्यात अध्यात्माने प्रवेश का केला किंवा तुम्ही अध्यात्मात प्रवेश का केला, तुमच्या कुठल्या वयात अध्यात्मात तुम्ही प्रवेश केला, तुम्ही लहान असाल, मोठे असाल, मध्यमवर्गीय असाल, मध्यम वयाचे असाल किंवा वयस्कर असाल, कोणत्याही वयात त्याच वयात तुमच्या आयुष्यात अध्यात्म का आलेलं आहे, तुम्हाला ही जागरूकता कशामुळे आली, तुमच्यातली ही म्हणजे कर्तृत्व आहे कशामुळे जागृत झालं, का तुम्हाला हे करावंसं वाटलं, या सगळ्याची जी काही रहस्य आहेत ते तुम्हाला पुढच्या टप्प्यामध्ये कळणार आहेत असं बजरंगबली तुम्हाला सांगतात. हे तर तुमचं म्हणजे तुमच्या आयुष्याचं जे एक रहस्य आहे, तुमच्या स्वतःच्या आयुष्याचं एक रहस्य जे आहे ते सुद्धा अनफोल्ड होतं इथं. मी तुम्हाला ते सांगितलं, इथं रहस्याचं आहे आणि गुप्त शक्ती आहे, जी गुप्त रहस्य आहे तुमच्या आयुष्याची ती इथं अनफोल्ड होत आहे.
का तुम्ही जन्म घेतलेला आहे, का तुमचं पूर्वजन्म काय होता, तुम्ही कुणाला कमिट केलं होतं आणि तुम्हाला काय असं फ्युचरमध्ये आहे ज्या गोष्टी तुम्हाला पुढे नेऊन करायच्या आहेत. प्रत्येक गोष्टीचा जसं बघा जन्म मृत्यू जसा आहे तसं एक कार्यकाळ असतो, तो सुरू होण्याचा आणि संपण्याचा, तर तो काय आहे आणि त्या तेवढ्या काळामध्ये आपल्याला काय करायचं, आपल्याला एक असं याचा आपण जॉब करत असतो किंवा काही याच्यामध्ये एक टाइम पिरियड दिलेला असतो की या या वेळेमध्ये हे एवढं काम कंप्लीट केलं पाहिजे. तसा तुमच्यासाठी एक टाइम पिरियड आहे, त्या टाइम पिरियडमध्ये तुम्ही तुमचं काम पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी जी शक्ती लागणार आहे ती शक्ती तुम्हाला आता इथं दिली जाते ते काम पूर्ण करण्यासाठी, कारण तुम्ही त्याच्यासाठी केपेबल आहात. तुम्ही तुमची जी आध्यात्मिक ऊर्जा आहे, जी शक्ती आहे ती ओळखता आणि म्हणूनच तुम्हाला पुढचा सुद्धा हे दिलं जाते. जोपर्यंत एक धडा संपत नाही तोपर्यंत दुसरा अभ्यास आपण घेतो का? एखादा धडा आपण शिकवायला लागलोय, जर तुम्ही शिक्षक सुद्धा असाल, बघितलं असेल की तुम्ही एखादी धडा तुम्ही शिकवताय तर त्याचा जोपर्यंत ते कळत नाही तोपर्यंत तुम्ही दुसऱ्या ह्याला हात घालता का? नाहीये. तर एक काहीतरी शिकवायला पाहिजे आणि एखादंच मग हे शिकवणं जे आहे एक पाठ पूर्ण झालेला आहे आणि दुसरा पाठ सुरू करताना किंवा फ्युचरचं हे सुरू करत असताना यातले सगळे अनुभव सुद्धा आहेत, ही शक्ती आहे आणि याच्याबरोबर एक उच्च लेवलची शक्ती तुम्हाला इथं दिली जाते आणि त्यासाठी तुम्ही कॅपेबल आहात. साक्षात बजरंगबलींचा आशीर्वाद आहे. तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरायचं नाही आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायचं, कारण आपल्या चॅनलला ही सबस्क्रायबरची एनर्जी असते. तुमची ऊर्जा ही आध्यात्मिकदृष्ट्या खूप वरवर चाललेली आहे. तर चॅनलला सुरुवातीपासून कनेक्टेड असाल तर तुमच्या लक्षात येईल की तुमची ऊर्जा कशी चाललेली आहे, दत्तगुरूंचे काय आदेश असतात, बजरंगबलींचा काय मेसेज असतो आणि ही सगळी पॉझिटिव्ह शक्ती मिळून तुम्हाला कुठं घेऊन चाललेली आहे, काय तुमचा त्यांचा उद्देश आहे, तुमचा काय उद्देश आहे, तुमच्या जन्माचे काही रहस्य आहे, हे सगळं तुमच्यापर्यंत उलगडण्याचा हा प्रयत्न आहे. त्याच्याशी कनेक्ट राहा. अजून तुमचे जे काही हे आहेत त्यांच्यापर्यंत मेसेजेस पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या जन्माबद्दलची जे रहस्य आहेत किंवा त्यांना ह्या जी जन्मी परमेश्वर परमपिता परमेश्वर काय आहे, परमात्मा काय आहे याच्याशी कनेक्ट व्हायचं असेल तर हे, कारण प्रत्येक वेळी आपण मंदिरापर्यंत नेऊ, मंदिरात तर नेऊ शकत नाही, कारण प्रत्येकाची एनर्जी वेगळी असते, भगवंताच्या मनापासून असायला लागतं. हा चॅनल जेव्हा सुरू करायची वेळ होती त्यावेळी भगवंताची त्यांची इच्छा असल्याशिवाय, त्यांचा आदेश असल्याशिवाय मी तो सुरू करू शकले नसते किंवा मी काहीच केले नाही याचं माध्यम. तसं तुम्ही सगळे जे ग्रुप आहे, तुम्ही सगळी जी सोल फॅमिली आहे ती भगवंताची इच्छा आहे म्हणून इथं आहात आणि त्यांच्या इच्छेनंच अजून जी काही जोडली जाते ती त्यांच्या इच्छेनंच आणि त्यांना ती पुढे घेऊन जायची आहे. प्रत्येक ही जोड आहे आणि हे परमेश्वरानं जोडलेलं आहे. आपण काही करत नाही, आपण फक्त माध्यम आहोत. तिथं त्यांचं काम आहे, त्यांचं हे आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं फक्त एवढं काम करू शकतो.
आणि इथं बजरंगबली तुमच्यातली शक्ती जागृत करतायत. मी ते सांगितलं, गुप्त शक्ती जी आहे बघा इथं अंतराळात बरेच वेळा तुम्हाला ध्यानामध्ये असं वाटत असेल, ध्यान जर तुम्ही करत असाल, मेडिटेशन करताना तुम्हाला तुम्ही जमिनीपासून थोडंसं वर आहात, जमिनीच्या वर आलेले आहात किंवा तुम्ही अंतराळात आहात, अशा गोष्टी तुम्हाला जाणवतात. आणि अचानकपणे उरफुटोस का असं तुम्ही मेडिटेशन मध्येच आहात पण तुम्हाला असं रडायला येते आणि असं असे डोळ्यातले अश्रू थांबत नाहीये, इतकं तुम्ही रडताय, तुमचं हृदय उरफुटून ओरडते, अशा काही गोष्टी तुम्हाला जाणवतील. हिरवळ आणि हिरव्या सगळ्या आकाशा त्या सगळ्या निसर्गामध्ये तुम्ही भ्रमण करताय, फिरताय आणि अशा काही गुप्त गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दिसतायत. मग ती ब्रह्मांडीय शक्ती असू दे, काही असे म्हणजे जे दैवीय शक्ती ज्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला कळतायत, त्यांची ऊर्जा तुम्हाला कळते. प्रत्येक वेळी जशी ऊर्जा असते तशीच ऊर्जा तुमच्यापर्यंत कनेक्ट होणार. तुमची पॉझिटिव्ह आहे तर तुमच्यापर्यंत पॉझिटिव्ह शक्ती येणार आणि हीच शक्ती तुमच्याकडं जर बजरंगबली तुमच्याकडं भ्रमण करत येत आहेत, ते तुमच्याकडं येत आहेत साक्षात बघा, ते तुमच्याकडं यायला लागले. तुम्हाला ती शक्ती घ्यायची आहे, ती तुम्हाला शक्ती स्वीकारायची आहे. तिथं तुम्हाला हा मेसेज दिला जातो, कारण त्यांची शक्ती स्वीकारणं सोपं नाही आहे, ते तुमच्याकडे यायला लागले तर तुमची शक्ती किती तयार झाली असेल विचार करा. मग एवढी पॉझिटिव्ह आणि एवढी कॅपेबल अशी सोल तुम्ही आहात, इतकं म्हणजे साक्षात परमेश्वरानं आशीर्वादाच्या छायेखाली तुम्हाला ठेवलेला आहे. म्हणून इथं हा मेसेज दिला जातोय की तुम्हाला आता डेली मेडिटेशन प्रॅक्टिस करायची आहे, डेली रोज मेडिटेशन करायचं आहे, ध्यान करायचं आहे. हे तुम्हाला इथं रेमेडी म्हणून सुद्धा इथं सांगितलेलं आहे की तुम्हाला दररोज मेडिटेशन करायचं आहे, फोकस्ड करायचं आहे आणि साक्षात बजरंगबलींचा चेहरा समोर घ्यायचा आणि तुम्हाला मेडिटेशन दररोज करायचं आहे. कारण हे मेडिटेशन आणि साक्षात बजरंगबलींचा आशीर्वाद म्हणजे तुमच्यावर जरी काही नकारात्मक तुमच्या घरामध्ये असतील, आजूबाजूला असतील किंवा तुमच्या आजूबाजूला लोक असतील तरी सुद्धा त्या एनर्जीज झटकन तुमच्या आयुष्यातून निघून जातील, पळून जातील आणि तुम्हाला अजून सकारात्मक वाटायला लागेल, फ्रेश वाटायला लागेल, तुमच्या आयुष्यात फुलफिलमेंट येईल आणि तुम्ही जितकं एन्जॉय सगळी लाईफ तुम्ही कराल असं तुम्हाला इथं मेसेज आहे. कारण तुमची लाईफ एन्जॉय करावी, तुमच्या आयुष्यात जॉय सगळा एन्जॉय व्हा, एन्जॉय तुम्ही करावं, आयुष्यात सगळी फुलफिलमेंट यावी. मग ते सगळं हे असू दे, कोणत्याही ह्याच्यामध्ये असू दे, लाईफच्या फॅमिलीमध्ये असू दे, रिलेशनमध्ये आणि हेल्थमध्ये असू दे, वेल्थमध्ये असू दे, सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला इथं फुलफिलमेंट दिली जाते. आणि यासाठी हेल्प करण्यासाठी बजरंगबली तुमच्या आयुष्यात येत आहे. कारण त्यांच्यासारखी शक्ती कुठं, म्हणजे त्यांची जी शक्ती आहे ना त्याला तिथं कोणाचंही काही चालत नाही त्यांच्या शक्तीसमोर. तर त्यांची शक्ती तुमच्या आयुष्यात आणि तुम्हाला खूप त्यांना घ्यायचं आहे बरं का, ती जी शक्ती तुमच्याकडे यायला लागली त्या शक्तीला तुम्हाला रिसीव्ह करायचं आहे. हा मेसेज तुम्हाला इथे दिला जातो. खूप मोठा आणि खूप स्ट्रॉंग असा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवला गेलेला आहे.
तर नक्की मला सांगायचं रिडिंग कशी वाटली आहे आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर इथं आहे नटराज, तर साक्षात ब्लेसिंग ऑफ क्रिएटिव्ह थिंकिंग. तर श्री बजरंग बली तुमच्यातल्या गुप्त शक्तीशी तुम्हाला कनेक्ट करतायत. मी तुम्हाला मेसेज दिला तर तुमच्यातली गुप्त शक्ती म्हणजे तुमची क्रिएटिव्हिटी आहे. तुम्ही काय क्रिएट केलं होतं याचं पूर्वजन्मामध्ये असेल, तुम्ही काय क्रिएट केलं होतं, एखादे मूर्तिकार असाल, आध्यात्मिक क्षेत्रातले गुरु असाल, किंवा तुम्ही अध्यात्मामध्ये अशा काही गोष्टी क्रिएट तुम्ही केल्या वेगवेगळं, तुम्ही त्याच्यात तुम्ही सायंटिस्ट असाल, तुम्ही कोणीही असाल, पण तिथं जिथं तुमचं काम थांबलेलं होतं तिथून तुमचा अध्याय इथून सुरू होतोय. हे लक्षात घ्या. सांगण्याचा उद्देश हाच आहे, जे थांबलं होतं त्याच्या पुढचा अध्याय जो आहे तो तुमच्या आयुष्याचा आता सुरू होतोय. तुम्हाला एक मूर्ती करायचं काम तयार होतं. बजरंग बली तुम्हाला हेच सांगतायत, तुम्हाला एक मूर्ती करायचं काम, एक मूर्तिकाराचा घोडा होता, त्याची मूर्ती करायचं काम तयार चालू होतं आणि त्याची एक छान सुंदर सुबक अशी मूर्ती तयार झालेली आहे. आणि ह्या मूर्तीमध्ये जो आत्मा आहे तो तुम्हाला भरायचा आहे, जो त्याच्यात जीव आहे. बघा, आपण ज्या वेळेला ते आपण श्रीराधांचं जर हे केलं की नाही, लक्षात नाही का ते अधरम मधुरम ते हे आहे बघा, त्याच्यामध्ये श्रीकृष्णांची त्यांनी दगडामध्ये कोरलेली छान मूर्ती असते, त्यामधून आवाज येत असतो, तसा आवाज त्या मूर्तीमधून असा तुमच्यामधून येतोय. आणि ही शक्ती आहे ना, ही गुप्त शक्ती आहे, ही तुम्हाला फक्त कनेक्ट करायची आहे. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. मी रिडिंग थांबवते कारण ही रिडिंग खूपच रहस्यमय होत चाललेली आहे आणि खूप छान रिडिंग झाले. नक्की कशी वाटली मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा, जय बजरंगबली लिहा आणि नवीन आयुष्याची सुरुवात अशी जोमाने करा. खूप छान आणि शक्तिशाली आयुष्याची तुमचा प्रवास हा सुरू होतोय आणि त्यासाठी तुमच्या आराध्यांचा बजरंगबलीचा आशीर्वाद तुम्हाला आहे. तर पुन्हा भेटायचं अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये.